मुंबईत पहिल्याच पावसाने प्रशासनाच्या हलगर्जीपणाची पोलखोल केली आहे. चेंबूरमधील संत गाडगे महाराज एस आर ए प्रकल्पाच्या शेजारी असलेल्या संत बाळूमामा झोपडपट्टीत कोळी समाजाचे एक घर रात्रीच्या सुमारास पावसाने कोसळले. या दुर्घटनेत संपूर्ण कुटुंब उघड्यावर आले असून ते आता उघड्या आकाशाखाली राहण्यास मजबूर झाले आहेत. या सर्व घटनेला जबाबदार कोण असेल?
आज पहिलाच पाऊस चालू झाला आहे आणि या पावसामध्ये आपला संत गाडगे महाराज सोसायटीच्या बाजूला असलेली ही जी वसाहत, संत बाळूमामा वसाहत, ही जी झोपडपट्टी आहे, इथे आज एक रूम कोसळलेला आहे. देवाची कृपा, कारण त्याचं नावच बाळूमामाचं आहे म्हणून कुणाची जीवितहानी झालेली नाही, मात्र वित्तहानी झालेली आहे. कोळी कुटुंबावर आज दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, कारण आज भर पावसात ते उघड्यावर आलेले आहेत. याला मुख्य कारण म्हणजे सगळीकडे एस आर एचे प्रकल्प चालू आहेत आणि एस आर एचे प्रकल्प सगळी लोक भरोशावर आहेत की लवकर आम्हाला बिल्डिंगमध्ये घर मिळेल, लवकर चांगला निवारा मिळेल, सुखी जीवन होईल. मात्र शासनाच्या किंवा ह्या जे बिल्डर आहेत यांच्या कचाट्यात सापडलेला हा एस आर ए प्रकल्प कधी मार्गी लागून सर्व गोरगरीब ह्या माझ्या संपूर्ण घाटल्या चेंबूर परिसरातील लोकांना, गोरगरीब जनतेला कधी एकदा त्यांना एस आर एचे रूम भेटतील याचीच सगळी लोक प्रतीक्षा करतात. भविष्यामध्ये अशी जीवितहानी होऊ नये आणि लोकांचं नुकसान होऊ नये यासाठी सर्व पक्ष, जात, धर्म हे सर्व सोडून सर्व लोकांनी एकत्र होऊन या लोकांना न्याय देण्यासाठी आपण एक लढा उभा राहावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.